करमाळा नगरपालिकेने अतिक्रमणातल्या टपऱ्या काढण्यासंदर्भात या अतिक्रमणधारकाला नोटिसा दिलेल्या होत्या. याबद्दल करमाळा न्यायालयात निकाल झाला. करमाळा न्यायालयाने ह्या टपऱ्या काढून टाकण्याचा अधिकार या ठिकाणी आदेश दिला. ह्या आदेश दिल्यानंतर या अतिक्रमणधारक टपऱ्यावाल्यांनी बार्शी न्यायालयात अर्ज दाखल या ठिकाणी केला. बार्शी न्यायालयाने या ठिकाणी ह्याला स्थगिती दिली. स्थगिती दिल्यानंतर बेकायदेशीररित्या अजून बी टपऱ्या टाकण्याच्या ठिकाणी काम चालू आहे. काय गुंड प्रवृत्तीचे लोक टपऱ्या पहाड्यांनी टाकायच्या, नगरपालिकेच्या जागेत टपऱ्या टाकायच्या, ते पोटभाड्यांनी द्यायच्या आणि त्याच्यावर धंदा करायचा आणि लोकांना अडचणीत आणायचं काम या ठिकाणी अतिक्रमणाचे लोक या करतात. आणि यांची दादागिरी गुंडगिरी मोडण्यासाठी आम्ही या ठिकाणी रस्त्यावर उतरलो आहे. पण या करमाळा शहरातल्या सगळ्या नागरिकांना सांगणार आहे, आता हा बुवा धनवे नावाचा गुंड माणूस या ठिकाणी फुलवाल्याकडे भाडं मागायला आलाय. काय संबंध या टपरी टाकून त्याकडनं भाडं गोळा करायचं आणि खुशाल म्हणतो माझी टपरी माझे भाडं घ्यायचं. आणि अशा प्रकारचे गुंड प्रवृत्तीचे लोक या ठिकाणी ह्याला करमाळ्यातले सगळे काही काही पुढारी ह्यांना अभय देतात, त्यांना सुद्धा या ठिकाणी याची किंमत या ठिकाणी मोजावी लागणार आहे. आणि या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो की अतिक्रमण टपरी आहे, ह्याची उद्या केसात निकाल होणार आहे. असं निकाल होणार असताना सुद्धा अशा प्रकारचं हे काम चाललंय. ही तक्रार मी आत्ता मुख्याधिकारी सीओ सचिन तपासे यांच्याकडे केली. स्वतः सीओ तपासे आले होते. त्यांनी या ठिकाणची पत्रे, बेकायदेशीर टाकत असलेले पत्रे आणि शटर जप्त करून या ठिकाणी नगरपालिकेत नेलेलं आहे. मी सीओला सुद्धा विनंती करणार आहे की या प्रकरणी आपण गुन्हे दाखल करावेत.
सीओ साहेब आले होते, काय म्हणले त्यांनी?
सीओ साहेब या ठिकाणी आले होते, त्यांनी वस्तुस्थिती बघितली. जो बिल्डिंगवाला आला होता टपरे टाकणारा, त्याला या ठिकाणी त्यांनी FIR करण्याचं मला आश्वासन दिले आणि ते टपऱ्या शटर घेऊन सीओ साहेब नगरपालिकेत गेलेले आहेत.
ते आता सध्या ते सामान जप्त केले.
हा सामान जप्त केलेला आहे.
आता आता जे आपलं या ठिकाणी बोलणं सुरू होतं, हे आपण जागा खरेदी केलेली आहे अशा प्रकारचं?
ही जागा, पाठीमागची जागा माझ्या मालकीची आहे. पाठीमागच्या जागेच्या पुढं हा नगरपालिकेचा रस्ता आहे आणि ह्या नगरपालिकेच्या रस्त्यावर यांनी अतिक्रमण टपरे टाकलेले आहेत. त्याच्यामुळे माझ्याही प्लॉटला मला यायला जायला अडचण होती. ह्या गटरीत सुद्धा काम या ठिकाणी नडलेलं आहे आणि या ठिकाणी ब्लॅकमेलिंग करून खंडणी मागितली जाते लोकांना. आणि हा प्रकार हितच नाही, इथून तर देवीच्या माळापर्यंत जवळपास 100 एक टपरे बेकायदेशीर टाकलेले आहेत आणि त्यांना खंडणी मागणं, दादागिरी करणं ही एक टोळी तयार झालेली आहे. आता ह्या टोळीचा बंदोबस्त करण्याचं काम त्या सुजाण नागरिकांना या ठिकाणी करावं लागणार आहे. 10-10 टपऱ्या टाकायच्या, पोट भाड्याने द्यायचे, त्याचे भाडं गोळा करायचं, अशा प्रकारची प्रवृत्ती या ठिकाणी करमाळ्यात वाढायला लागली. आणि आता या ठिकाणी तुम्ही जर बघितलं, डाव्या बाजूने 51 लाख रुपये करमाळा नगरपालिकेने खर्च करून फुटपाथ केलेला आहे की लोकांना चालता बिलता येऊन त्याच्यावर सुद्धा टपऱ्या टाकण्याचं काम या ठिकाणी काही लोकांनी चालू केलेलं आहे. माझ्या ठिकाणी नगरपालिकेला विनंती, पोलीस प्रशासनाला विनंती की अतिक्रमणवाले त्यांना कठोरच्या कठोर शासन झालं पाहिजे, तरच या करमाळ्यातलं वातावरण आणि ह्यातनं गुंडगिरी फावलाली. या ठिकाणी काही गांजाचे धंदे चालतात, काही पत्त्याचे जुगार चालतात, 2 नंबर धंदे चालतात, सट्टा बाजार चालतो. अशा प्रकारचे प्रवृत्तीचे लोक या ठिकाणी टपऱ्या टाकतात आणि सगळ्या गावाला विटीस घालतात. याची दखल पोलीस प्रशासनाने, जिल्हा पोलीस प्रमुखांनी व सगळ्यांनी घ्यावी अशी मी या ठिकाणी विनंती करतो.